बुलढाण्यातील खामगाव शहरात घरफोडी प्रकरणातील तिन्ही आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केलेल्या या कारवाईत 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून शहर पोलीस ठाण्यात आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात घडलेल्या घरफोडीच्या प्रकरणाचा तपास अखेर पोलिसांनी उकलला आहे. शशांक देशपांडे यांच्या घरी कोणी नसल्याचा फायदा घेत चोरट्यांनी चांदीचे दागिने, चांदीची बिस्किटे, लॅपटॉप आणि इतर साहित्य चोरी केले होते. या संदर्भात खामगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठांच्या आदेशानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तपासासाठी नियुक्त करण्यात आले. या पथकाने समांतर तपास करत माहितीच्या आधारे कारवाई केली आणि या प्रकरणातील तीन आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश मिळाले. पंकज देशमुख, अनिकेत देशमुख आणि अभिषेक हेलोडे अशी आरोपींची नावे असून त्यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींकडून पोलिसांनी 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. त्यात चांदीची बिस्किटे, नाणी, लॅपटॉप, मोबाईल आणि मोटरसायकलचा समावेश आहे. या कारवाईनंतर शहरात घरफोडी करणाऱ्या टोळीला मोठा धक्का बसला आहे. या प्रकरणातील पोलिसांची जलदगती कारवाई स्थानिक नागरिकात चर्चेचा विषय ठरली असून गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाईची अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. खामगाव पोलिसांची ही कारवाई जिल्ह्यातील घरफोडी रोखण्यासाठी महत्त्वाची पावले मानली जात आहेत.